वाट भरकटलेला मुलगा या दयाळू असलेल्या मायबाप सरकारच्या दारामध्ये भीक मागणार नाही तर कुठे मागेल? आणि तुमचा your I beg to remain, म्हणजे तुमचा अत्यंत आज्ञाधारक नोकर राहण्याची भीक मागतो. I beg to remain your most obedient servant. Rahul गांधींनी फार सभ्य भाषेत भाषांतर करून सांगितलं, पण जे वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन आहे ते मी सांगतो की मी भीक मागतो तुमचा आज्ञाधारक नोकर होण्याची. तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे. मी आणि माझं भाऊ आमचं आयुष्य तुम्हाला समर्पित करायला तयार आहोत. तुमच्याच मार्गावरती या देशाची प्रगती होईल. आणि हे करत असताना अप्रत्यक्षरित्या पहिल्यांदा त्या पुस्तकामध्ये म्हणजे त्या पत्रामध्ये सजेस्ट केलं त्यांनी की भारतावरती जे अफगो टर्किश आव्हान येऊ पाहत आहे त्यामध्ये मी तुम्हाला मदत करेन. म्हणजे भारतात हिंदू मुस्लिम डिव्हिजन क्रिएट करायला मी तुम्हाला मदत करेन, हे त्यांनी लिहून दिलं. आणि मग आलेल्यानंतर त्याच अजेंड्यावर काम सुरू झालं. चोवीस तार चोवीस सालपर्यंत एकवीसला परत आले. एकवीसला परत आल्यानंतर चोवीस पर्यंत येरवडा जेलमध्ये होते. त्या जेलमध्ये असतानाच्याच काळात एक मराठा नावाने त्यांनी हे हिंदुत्व नावाचा शाप लिहिला आणि त्याच्यामध्ये अशा पद्धत, आणि त्या पुस्तकात त्यांनी पहिल्यांदा two nation theory clear cut लिहिली की हिंदू आणि मुसलमान हे एक होमोजिनियस नेशन असूच शकत नाही. इतक्या सुस्पष्ट शब्दात लिहिलं, एक होमोजेनियस नेशन असूच शकत नाही. चोवीसला यांना रत्नागिरीला पाठवलं. व्हाईसराय लिनलिथगो बरोबर यांनी करार केला लेखी, स्वतःच्या हस्ताक्षरात यांनी लिहिलं मिनिट्स ऑफ मीटिंग, त्याला memorandum of understanding M O U असं त्यांनी टायटल दिलं. आणि त्यातलं पहिलं अट त्यांनी लिहिली की to fulfil the common objective of the British Empire and Hindu Mahasabha, I did I will spend my rest of the life in opposing Gandhi, Muslims and Congress. म्हणजे ब्रिटिश साम्राज्य आणि माझा समान हेतू उद्दिष्ट साध्य करण्यासाठी माझं उरलेलं आयुष्य मी गांधी, मुस्लिम आणि काँग्रेस यांना विरोध करण्यासाठी खर्च करेन. आणि दुसऱ्या दिवशी पेन्शन सुरू झालं. दुसऱ्या दिवशी पेन्शन. हा पहिला क्रांतिकारक देशातला ज्याला इंग्रजांनी रत्नागिरीत राहण्यासाठी बंगला दिला. राहायला बंगला दिल्यानंतर बाकी अटी घेतल्या, राजकारणात भाग घेणार नाही, कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये, राजकीय कार्यक्रमांमध्ये भाग घेणार नाही. पण तरीही यांना परवानग्या दिल्या जायच्या भारतभर फिरण्याच्या. सर्वात गेल्या पहिल्या गेल्या गेल्या त्यांनी पंचवीस साली परवानगी मागितली, मला नाशिकला जायचंय. का बरं? कारण नाशिकच्या भिक्षुकांनी यांना पन्नास हजाराची देणगी दिली, ती देणगी घेण्यासाठी मला जायचंय. साठ रुपये पेन्शन मिळत होतं.